अक्षय कुमार पुन्हा एकदा देशभक्तीपर चित्रपट घेऊन प्रेक्षकांसमोर येत आहे. केसरी चित्रपटाच्या भव्य यशानंतर त्याचा दुसरा भाग kesari chapter 2 प्रेक्षकांच्या हृदयात देशप्रेम जागवण्यासाठी सज्ज झाला आहे. चित्रपटाची कथा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एका भयानक प्रसंगावर आधारित आहे, जालियनवाला बाग हत्याकांड. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस रोजी अमृतसरच्या जालियनवाला बागेत हजारो निष्पाप भारतीय एकत्र जमले होते. मात्र जनरल डायरच्या आदेशावरून ब्रिटिश सैनिकांनी निरपराध लोकांवर गोळीबार केला. हजारो लोक मृत्युमुखी पडले. पण ब्रिटिश सरकारने या क्रूर हत्याकांडाला न्याय द्यायचा सोडून ते दडपण्याचा प्रयत्न केला. kesari chapter 2 मध्ये अक्षय कुमार सी शंकरन नायर यांची भूमिका साकारत आहे. शंकरन नायर हे स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात उभं राहून जालियनवाला बाग हत्याकांडाचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला. हा चित्रपट त्यांच्या संघर्षाची आणि न्यायासाठीच्या लढ्याची कथा सांगणार आहे. टीजरची सुरुवात होते जालियनवाला बाग हत्याकांडाच्या दृश्याने, पण हे दृश्य दाखवलं जात नाही. पडद्यावर फक्त काळोख आणि ब्रिटिश सैनिकांचा क्रूर गोळीबार, रक्ताच्या थारोळ्यात पडलेले लोक, त्यांचा आरडाओरडा. तीस सेकंद या आवाजाने माणूस हलून जातो, अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर आवाज येतो, ही फक्त तीस सेकंदाची फायरिंग होती. इंग्रजांनी जालियनवाला बागेत दहा मिनिटं न थांबता फायरिंग केली आणि बारा तास जखमी लोकांना तिथेच बंद ठेवलं, म्हणजे गिधाडं त्यांना नोचू शकतील. आणि त्यानंतर न्याय मिळवण्यासाठी लढणारा वकील अक्षय कुमार. या सर्व दृश्यांनी टीझर अंगावर शहारे आणतो. चित्रपटात अमृतसरच्या सुवर्ण मंदिराचे भव्य दृश्य, न्यायालयातील वादग्रस्त युक्तिवाद आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांशी थेट सामना करणारा शंकरन नायर पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात अक्षय कुमार सोबत आर माधवन आणि अनन्या पांडे प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. चित्रपट अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. केसरीचा वारसा पुढे नेणारा चित्रपट. केसरी चित्रपटात अठराशे सत्त्याण्णव मध्ये सारागढीच्या लढाईत एकवीस शीख सैनिकांनी दहा हजार अफगाण अधिकाऱ्यांशी दिलेल्या पराक्रमाची कथा सांगण्यात आली होती. आता kesari chapter 2 देशाच्या इतिहासातील आणखी एका महत्वाच्या घटनेला न्याय देणार आहे. तुम्ही अजूनही ब्रिटिश साम्राज्याचे गुलाम आहात हे विसरू नका, हा संवाद चित्रपटाच्या तीव्रतेची झलक देतो. अक्षय कुमारच्या अभिनयाची जादू, ऐतिहासिक कथा आणि देशभक्तीचा सळसळता आवेश, हे सगळं पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. आता kesari chapter 2 पहिल्या भागा इतकंच हिट ठरेल का हे पाहणं रोचक ठरेल. तर मग अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला सिनेमागृहात सज्ज व्हा आणि हा ऐतिहासिक चित्रपट अनुभवण्यासाठी तयार राहा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.